ऍक्शन.
राम राम मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी नटखट अंजू आणि आज आपण काय करणार आहे माहितीये काय? या ओंक्याचं 100K complete झालं युट्यूबला आणि इंस्टाग्रामला. आणि काही कारणास्तव मला सेलिब्रेशनला येता आलं नाही, पाऊस वादळ वीज होती, त्यामुळं मी आणि माझी आई येऊ शकलो नाही. म्हणून आज आम्ही स्पेशल केक कापतोय ओंक्यासाठी.
पण स्पेशल पार्टी मिळणार नाही. एकदाच होती तेव्हा यायला पाहिजे होता.
ही स्पेशल पार्टी पूजेच्या दिवशी होती, आम्हाला वेगळी स्पेशल पार्टी पाहिजे आहे.
काय नाही, काय नाही, त्यातच पार्टी होती.
बरं असू दे, ते काय असेल ते असेल. आम्ही व्हिडिओसाठी जे काही कष्ट करतोय, कष्ट घेतोय आम्ही सगळेजण, त्याचं हे प्रतिफळ आहे आम्हाला. आणि लवकरच गोल्डन बटन पर्यंत, मिलियन पर्यंत आम्हाला जायचंय. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे आहे. चला आपण आता केक कट करूया.
ओके, हा सॉरी, कॉंग्रॅच्युलेशन.
तिच्या हातात
शिल्लक राहिले बघ.
असं उडवायला पाहिजे होतं सांडलं.
काय शिल्लक नाही राहिलं.
शिल्लक राहिलं असं वरच्या काकूच्या अंगावर जरा टाक.
करू काय स्टॉप?
अगं काय सगळे बदामच पडले.
दोघी जण घ्या झालं, थांबा जरा.
एकच घाल.
रील आई, रिअल आई.
नाही हो, हळदी कुंकवाला जायचं होतं, चला की जाऊन
एकच धरायचं.
जरा.
लय वेळ असेल हळद घालायला. सुरुवात केलं.
तोंड मोठं करा चांगलं.
आणि अशा पद्धतीनं डाएट सगळा सत्यानाश झालेला आहे. ह्याला केक खायचा असतोय. अगं सगळीजण एक एक पीस चारशीला का नाही तोच वाला.
अगं दोघी ना, दोघीच तेवढं पाहिजे की.
नको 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 नको.
मी थोडीशी चेरी चालते. गट्टी पोळ.
नको, हे घे, हे घे.
ही
अरे भाऊ नको, हे नको म्हणता, हे मोठं घे म्हणालाय.
ही विद्याताई रीलवाली बायको,
रील्स वाली, रील वाली असू दे.
रील्स वाली, रिअल रील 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 म्हणलं रील.
त्याच्यापेक्षा तू चार.
अ काकू, वरच्या काकू चारा की.
वरच्या काकू.
हे आमच्या वरच्या काकू यांच्या हस्ते केक खाताना.
हा.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन्स. ओ वहिनी या.
हे आमच्या वरच्या काकूची सून,
नवीन सून,
नवीन आहे, नवीन झालेले आहे माझी वहिनी.
माझी वहिनी.
माझी वहिनी, वरच्या वहिनी,
तर नवीन नाव पाडलंय काय?
या खालच्या काकू.
या खालच्या काकू.
आणि ह्या बहिणाबाई.
घालू नको.
असंच जरा लागलं. ए द्या
नाही
असं कोण खाते?
आम्हाला जरा जरा द्या जातो.
चालत, मी तो समजू शकते.
ओ थांबा की केक खावा.
झालं का नाही?
तुम्ही दोघी चारा की.
केक खाल्लं.
हे चाल, चाल.
तुम्ही घरला जाणार आहे ना?
ओ काकू या की, या की तुम्ही पण.
चारू नका आता पण
चारलो नाही का घरला गेलो.
या आमच्या पलीकडच्या काकू. ओ या इकडं.
अलीकडे या. अहो त्यांना बोला, चालला का त्यांनी?
पलीकडच्या काकूंना आम्ही अलीकडे बोलवलंय.
पलीकडच्या काकू पलीकडच्या काकू अलीकडे येऊन केक कट केलेला आहे, तो चारा.
त्या साईडला हात लावा.
जरासा चारा बस.
हात लावा की तिथं, नुसतं ताईच्या हाताला हात लावा.
थांब.
जाणार आहे बरं का, हे रील जाणार आहे, ह्याला टाकणार आहे आम्ही.
हो हो,
हो, बोल चालते नाही ना?
बाबा बाबा नाही.
चालतंय, त्यांना काय प्रॉब्लेम नाही. की नाही काकू?
नाही नाही, मगाशी या म्हणता नाही नाही म्हणालता ना.
तुम्ही चालला.
जरा घाण स्वच्छ करायचं घर म्हणून.
घाला नको, घाला नको, आता पुसाय नाही लागणार.
अशा पद्धतीनं केक सगळं झालेलं आहे आणि आता आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. आता आम्ही शूटला लागणार आहे.
असंच भरभरून प्रेम
Bye bye.
नाही नाही.
देत राहा.
जा की, ए जा आणि
Okay okay, लवकर
नाही नाही.
इकडं जा, चार की जा.
लवकर.
मिलियन, 1 मिलियन लवकरच होतील तुमच्या आशीर्वादानं.
बाय बाय.
Thank you.
बस.
पेक्षा सगळ्यात मोठा वाटा आहे व्हिडिओ मध्ये.
आमच्या दोघींचा.
हो हो, बरोबर आहे.
अन्नूची म्हातारी.
मीच खायला असते. मला चारा.
एक अन्नूची नाही, एक ओमक्याची रिअल आई, एक ओमक्याची रील आई, या दोघींचा खूप मोठा वाटा आहे या 100K मध्ये.
100K complete मध्ये.
तर ह्या दोघी केक चारा की <laughs> खावा की. हा,
हे घ्या.
ओके.